भाजपच्या मुख्यमंत्री शपथविधीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर दोन तारखेला भाजप महायुतीचा शपथविधी पार पडण्याची शक्यता आहे. भाजप महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळात अनेक दिग्गज नेत्यांना पत्ता कट होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही दोन्ही पदं देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम राहण्याची शक्यता आहे. महायुती भाजपाच्या मंत्रिमंडळात यंदा या नेत्यांना मंत्रिपदावरून पत्ता कट होण्याची शक्यता आहे. गिरीश महाजन देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळख. उत्तर महाराष्ट्र नाशिक इथं लोकसभा आणि विधानसभेतही चांगलं काम, पण उत्तर महाराष्ट्रात यंदा नवं नेतृत्व निर्माण करण्याची शक्यता. सुधीर मुनगंटीवार पूर्व विदर्भातील चेहरा, पण लोकसभेतील पराभव, तसंच याआधी कॅबिनेटमध्ये वित्त, वन, सांस्कृतिक खात्याचं काम पाहिलं. यंदा पूर्व विदर्भात नवीन चेहरा नेतृत्व देण्याच्या हालचालीमुळे मुनगंटीवार यांना कॅबिनेट मिळणार का याकडे लक्ष. चंद्रकांत पाटील, विजयकुमार गावित यांचा पत्ता कट होण्याची शक्यता. कॅबिनेटमध्ये कोणाची वर्णी? राधाकृष्ण विखे पाटील नगरमध्ये बाळासाहेब थोरातांसारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव होण्यामागे विखे पाटलांचा मोठा वाटा आहे. अमित शहांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले विखे पाटील यांना महसूलसारखे महत्त्वाचे किंवा अन्य खाते मिळेल याकडे सर्वांचंच लक्ष आहे. आशिष शेलार मुंबई भाजप अध्यक्ष. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शेलार यांना मुंबईतून संधी दिली जाऊ शकते. रवींद्र चव्हाण कोकण आणि ठाणे जिल्ह्यातील लोकसभा विधानसभेत शंभर टक्के स्ट्राईक रेट. मंगल प्रभात लोढा, अतुल भातखळकर यांना मुंबईतून कॅबिनेट म्हणून संधी मिळण्याची शक्यता. पंकजा मुंडे राज्यातील ओबीसी नेतृत्व, मराठवाड्यात सर्वाधिक सभा मुंडेंच्या. अतुल सावे छत्रपती संभाजीनगर येथील महत्त्वाचं नाव, येत्या काळातील महानगरपालिकेच्या निवडणुका यात माळी समाजातून एकमेव नाव. संजय कुटे अभ्यासू ओबीसी चेहरा, देवाभाऊंचा विश्वासू चेहरा, पश्चिम विदर्भातून सलग पाचवी टर्म. माधुरी मिसाळ पुणे शहरातून पर्वती मतदारसंघ विजयी, यंदा महिला प्रतिनिधी यातून संधीची शक्यता. जयकुमार रावल याआधी कॅबिनेटमध्ये काम, फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळख, धुळे जिल्ह्यातून प्रतिनिधित्व. राज्यमंत्रीपदावर कोणत्या नावाची चर्चा? नितेश राणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर संपूर्ण राज्यात आक्रमक भूमिका पार पडली. राज्यभरात पन्नासपेक्षा जास्त सकल हिंदू मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजपचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा, कोकणात राणे कुटुंबियांपैकी एक महत्त्वाचं नाव. गोपीचंद पडळकर भाजपमधील एकमेव विजयी धनगर आमदार. देवेंद्र फडणवीसांचा अतिशय विश्वासू, संघ परिवारातही उत्तम संवाद, आक्रमकतेसोबतच धनगर समाज पाठीशी. ऐन लोकसभेच्या तोंडावर एस टी आरक्षणाचा निर्णय धनगरांच्या विरोधात येऊनही धनगर समाज भाजपसोबतच राहिला. बंटी बागडिया चंद्रपूर जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करतात, नवीन चेहरा म्हणूनही संधी अपेक्षित.
पण आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
पुढची प्रक्रिया कशी राहील सर आता?
नाही, आता या संदर्भात आमच्या श्रेष्ठींसोबत सगळी बैठक होईल आमची.
भाऊ, हिंदी में बताइए,
भाऊ, पण
हिंदी में
कब तक कब तक महा
सगळ्यांची अशी मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनावं, अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
भाऊ, कब हिंदी में बताइए, कब तक अ, सरकार बनेगी और किस तरह से बात?
सर, हिंदी में बताइए. एक एकनाथ शिंदे जी की भी प्रेस कॉन्फ्रेंस हुई, उन्होंने.
उन्होंने कहा है कि मोदी और अमित शाह ने जो फैसला करेंगे वो मंजूर होगा.
देखिए कि हमारी महायुति में कभी भी कोई एक दूसरे के प्रति अलग मत ये रहा नहीं है. हमने हमेशा साथ में बैठकर निर्णय किए हैं और चुनाव से पहले भी हमने कहा था कि चुनाव के बाद साथ में बैठकर निर्णय करेंगे. कुछ लोगों के मन में जो शंकाएं थी उनको दूर करने का काम सम्माननीय एकनाथ शिंदे जी ने किया है. जल्द ही हम हमारे नेताओं के साथ बैठेंगे और उचित निर्णय करेंगे.
कब तक कब तक सरकार बन जाएगी सर?
राह देखिए थोड़ी.
मुंबईला की दिल्लीला?